माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. तांब्याचं गंगाळ, चांदीचे लोटी, तेथे मामांजी आंघोळ करीत होते, आंघोळ करीत होते. मामांजी मामांजी मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या सासूला, सासूला. मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या सासूला, सासूला. सागवान पोळपाट, चांदीचं लाटणं, तेथे सासूबाई पोळ्या लाटीत होत्या, पोळ्या लाटीत होत्या. सासूबाई सासूबाई मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या जेठाला, जेठाला. सोन्याचे दौत, चांदीची लेखणी, तेथे जेठजी लिहित होते, लिहित होते. जेठजी जेठजी मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या जेठाणीला, जेठाणीला. सोन्याचं लाकडी डेरा, चांदीची रही, तेथे जेठाणी ताक करीत होत्या, ताक करीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या धीराला, धीराला. सोन्याचे दांडू, चांदीची विट्टी, तेथे देवरजी खेळीत होते, खेळीत होते. देवरजी देवरजी मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या जाऊला, जाऊला. घेतली फळणी, घातली वेणी, जाऊबाई वेणी घालीत होत्या, घालीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या नंदेला, नंदेला. सोन्याची सोपली, मोत्याने गुंफली, तेथे ननंदबाई खेळीत होत्या, खेळीत होत्या. ननंदबाई ननंदबाई मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? मला काय पुसते, बरी ग दिसते, पूस तुझ्या पतीला, पतीला. हरिपाठचं पुस्तक वाचन करीत होते पतिराजा, पतिराजा. पतिराजा पतिराजा मला मूळ आलं, धाडतास काय, धाडतास काय? आणा टांगा, झोपा टांगा, जाऊ द्या राणीला माहेरी, माहेरी.
आणा साडी मोडा घडी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा खाऊ भरा खाऊ, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा चुडा भरा चुडा, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणा फणी गे घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरी माहेरी. आणला टांगा झुपला टांगा, गेली राणी माहेरी माहेरी. गेली राणी माहेरी बाई, गेली राणी माहेरी. गुलाबाई माता की जय, पार्वती माता.